ऐ, तुम्हाला मागं सांगितल्याप्रमाणे जलचर आणि उभयचर म्हणजे काय हे तुम्हाला मागं शिकवलं मी. तर उभयचर म्हणजे कोण? त्याच्यामध्ये कोणते कोण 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 येते? हां, कोण सांगते या प्रश्नाचं उत्तर? झिंगुट्या, तू सांग बरं.
सर, ते जलजिरा असेल हो सर, पाचक जलजिरा.
अरे वानेर तोंड्या, हा ते जलजिरा खाय आणि घर जाऊन झोप बरं तू. पाचक जलजिरा असेल. अरे प्राणी, प्राणी, जलचर प्राणी कोणते आणि उभयचर प्राणी कोणते?
सर, उभयचर म्हणजे जे जमिनीवर राहतात ते आणि जलचर म्हणजे जे पाण्यात राहतात ते.
अगदी बरोबर आहे. बरं, मला एक सांगा, शाकाहारी आणि मांसाहारी म्हणजे काय? गण्या, सांग बरं.
सर, शाखा म्हणजे फांदी सर, फांदी झाडाची. हा, ज्याला फांद्या असतात ते शाकाहारी आणि ज्याला मांस असते सर, ते मांसाहारी.
अरे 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 गण्या, असा तुला आता काय सजा द्यावं तेच मेळ लागेना. तुला असं उलटं टांगून मिरचीचं धुपट द्यावं लागते तुला, मूर्ख कुठला. बंट्या, तू सांग बरं, शाकाहारी मांसाहारी म्हणजे काय?
सर, आपल्याला येत नाही सर.
कोण सांगते? तू सांग रे चिंट्या.
सर, शाकाहारी आणि मांसाहारी. शाकाहारी म्हणजे झाड, पानं, फळं, अन्न खाणारे शाकाहारी आणि मांसाहारी म्हणजे मांस खाणारे, त्याले मांसाहारी म्हणतात.
बरं, शाकाहारीमध्ये कोण कोण येते सांगा बरं, कोणते कोणते प्राणी येतात आणि मांसाहारीमध्ये कोणते कोणते प्राणी येतात? गण्या, एवढं तर तू समजलं ना आता शाकाहारी मांसाहारी, तर शाकाहारीचे काही उदाहरण सांग.
सर, गाय, बैल, म्हैस, ससा, गोगलगाय, खारुताई, चिमणी. नाही, चिमणी नाही. चिमणी का आळ्या बी खाते. चिमणी नाही. हां सर, एवढेच.
हां, चल, मांसाहारी सांग आता. झिंगुट्या, सांग तू मांसाहारीचे दोन तीन उदाहरणं सांग.
सर, सिंह, लांडगा, कोल्हा, वाघ. हां सर, एवढेच.
सर, उद्यापासून 4 दिवस सुट्टी पाहिजे सर आपल्याला. हा, मला आणि बंट्याला दोघाला पाहिजे सर.
बाबा, सुट्टी कशाला पाहिजे मग? बरं जाऊ दे, तुला पाहिजे, पण तू काय बंट्याचा PA आहे का मग? हा?
सर, PA नाही, आम्ही जिवलग मित्र आहे सर. हा, आणि परवा दिवशी माझा वाढदिवस आहे सर. त्या वाढदिवसाची तयारी करायची म्हणून सोबत कोणतरी नको का लावायला पाहिजे का नाही सर? हा.
बाबा, वाढदिवसाची तयारी म्हणजे अशी कोणती तयारी करायची मग? हा, नाही, एक केक आणून, एक मेणबत्ती आणून कापायचा असेल ना, का दुसरं काय आहे?
अहो सर, सरपंचाचा मुलगा आहे मी. 40 एकर वावर आहे सर माझ्या घरी. सगळ्या गावाने बॅनर लावायचे सर. हा, आणि वाढदिवसाच्या दिवशी डान्सचा कार्यक्रम ठेवला सर. गौतमी बोलवायची सर, गौतमी. हा, आपलं कामच तसं आहे सर.
अरे बाबा, त्या बॅनरमध्ये खर्च करण्यापेक्षा आणि ती गौतमी बोलवून नाचवण्यापेक्षा, उगा धांगडधिंगा केल्यापेक्षा सोपं काम करणार आहे. एखाद्या अनाथ आश्रमाला अन्न वस्त्र काही भेट दे. हा, एक मूकबधीर शाळा असेल, अपंग अंधविद्यालय असतील, हा, गोरगरीब विद्यार्थ्याला मदत कर. हे उगा बॅनरचा पैसा आणि हे डान्सचा पैसा आणि हे फुकट घालण्यासारखं आहे. हा, तुम्हाला लेकरायला, या पिढीतल्या लेकरायला झालं काय रे? नुसता दिखावा करता, नुसते पैसे खर्च करता. अरे, चांगल्या कामासाठी पैसे खर्च करा ना ते.
गुरुजी, तुमचा वाढदिवस केव्हा असते?
महा वाढदिवस? महा वाढदिवस असते ऑगस्ट महिन्यात.
बर, मग तुम्ही काय करता तुमच्या वाढदिवसाले?
मी काहीच करत नाही. आपण बॅनर फिनर लावत नाही आणि कोणती गौतमी आणि कोणते कोण नाचवत नाही आणि काहीच नाही. नाही, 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 नाही. ते आमची मंडळीच केक आणते, आम्ही केक कापतो, दोघंजणं खातो आणि झाला वाढदिवस. मी तर स्टेटसही टाकत नाही, ती माझी बायको स्टेटस टाकते.
मग सांगा, तुम्हाला 80,000, 90,000 लाख रुपये पगार आहे. हा, तुम्ही काऊन नाही मग एखाद्या अंधविद्यालयाला, अनाथ विद्यालय, अनाथ आश्रमाला भेट देऊन काही देता कपडे लत्ते, आज जेवणाचं खावण्याचं काही खर्च काऊन करत ना तुम्ही? हा, लोकांना ज्ञान बरे सांगता हो सर तुम्ही.
अरे माकड तोंड्या, मी तुझ्यासारखा कोणताच खर्च करत नाही ना वायफळ. आता तू ते बॅनर लावणार पुऱ्या गावानं. हां, त्या बॅनरवर कोण वानेर तोंडे ज्याने तीन तीन दिवस आंघोळी केली नाही त्याचे फोटो असणार. हां, आणि ते काय लिहिणार काय? आमचं काळीज, हां, आमचा फलांजी, दोस्तीच्या दुनियेतला राजा माणूस, भावी कोण काय कायनू, भाईनू, भावी कायनू, खाली कोणतं कोण मित्रमंडळ, काय ते तुमचे तालन ते तसे असे तसे धंदे करत नाही ना आम्ही. बॅनर फॅनर काही लावत नाही. हा, रस्त्यानं रस्त्यावर केक कापायचे, एकमेकाच्या तोंडात भरवायचे, हे एकमेकाला भरवायचे, त्याच्यावर कोणतं कानू ती मेंदू मोठंच्या मोठं ते हे लावायचे. अरे केस जळाले मागच्या मध्ये एका जणाचे, ते फर्र झालं आणि फुर्र केस उजळाले, काहीच करता येईना येळेवर. हा, ते शिपडायचं काय कानू पांढरं पांढरं ते मायचे वानेर तोंडी हो.
सर, तुम्हाला आमचं बरं दिसत नाही का हो सर? नाही, आमचं बरं दिसत नाही का?
बाबा, तो काय माया धुऱ्याला धुरा नाही. आलं का लक्षात? तू माया शाळेत आहेस, तू माया विद्यार्थी आहेस आणि विद्यार्थ्याला चांगलं मार्गदर्शन करणं हे गुरुचं काम असते. म्हणून मी तुला मार्गदर्शन करायलो. ऐकशील तर लय चांगलं, नाही ऐकशील तर जाय बोंबलं तिकडे. उद्या तो भीक मागितली तर मला काही घेणं नाही. आलं का लक्षात? माई मला पगार भेटा लागली. हां, मी तुला चांगलं सांगतो, तू उगाच शेपटू त्याच्यात फाटे फोडत राहतं. कर जाय करायचं काय, जाय एकाच गावात कोण 10 गावात बॅनर लाव. जरा लोकाला बी माहीत झालं पाहिजे ना, गणेशराव कोण इथं, गणेशराव सरपंचाचे चिरंजीव इथं. हां, म्हणजे 9-10 एकराच्या एकराला जरा हात बी लागला पाहिजे ना, हे का नाही?
ते काय सांगू नका, सुट्टी द्यायला का नाही तेवढं सांगा.
4 दिवस सुट्टी भेटत नाही आता, घटकचाच नाही आता. हां, एक दिवस वाढदिवसा दिवशी सुट्टी पाहिजे असेल तर ते रीतसर अर्ज करणे. हां, ते मी हेडमास्तर साहेबाजवळ पाठवील, मग पाहू पुढचं पुढं.
बाबा बाबा, प्रोसिजर मोठी आहे समजा. नाही मग शाळेला दांडीच मारा लागेल असंच ना?
दांडी मारल्यावर मग सांगतो तुला शाळेले, हां, कसं असते ते.